धानाचा कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान पिकाची शेती केली जाते. खरीप हंगामाबरोबरच रब्बी हंगामात देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी धान पिकाची लागवड करत असतात. मात्र महावितरणाच्या वतीनं फक्त आठ तास वीज पुरवठा देण्यात येत असल्यानं अपुरा पडत असलेला वीज पुरवठ्याअभावी शेतकऱ्यांचे रब्बी हंगाम संकटात आलेत. यासाठी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाच दिवस उपोषण केलं होतं. कोहमारा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यानंतर महावितरणाच्या वतीनं बारा तास विद्युत पुरवठा देण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र तरी देखील शेतकऱ्यांना बारा तास वीज पुरवठा मिळत नसल्यानं शेतकरी पुन्हा संतप्त झालेले असून शेतकऱ्यांच्या वतीनं अकरा मार्चला सकाळी दहा वाजता गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर जन आक्रोश मोर्चा व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या पंधरा शेतकऱ्यांना डुग्गीपार पोलिसांनी ताब्यात घेऊन नंतर सोडण्यात आले. तर राज्य सरकार हे गेंड्याचं कातडं घातलेलं सरकार असून शेतकऱ्यांप्रती अनुकूल नाही, फक्त उद्योगपत्यांना चोवीस तास वीज देऊन शेतकऱ्यांवरती अन्याय करत असल्याचं शेतकऱ्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
आज मी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्या शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्यांना बारा तास विद्युत मिळावी या मागणीसाठी आपण शासनाला वारंवार पत्रव्यवहार केला आणि आम्हाला बारा तास विद्युत द्यावी या मागणीला घेऊन आम्ही रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, पण पोलीस विभागाने आपल्या पदाचा दुरुपयोग करून शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा काम आम्हाला उचलून गाडीत डांबून आणला. ही खरोखर एक शोकांतिका आहे. माझ्या एक शेतकरी म्हणून खरोखरच शेतकऱ्यांना बारा तास विद्युत मिळावी ही जनतेची मागणी आहे, पण शासन कुठलाही आत्ता चार दिवसा अगोदर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं की आम्ही आपण सोलर लावा, सोलरमुळे आपल्याला वीज मिळेल, पण आज जो शेतकऱ्यांचा धान मरत आहे, जी परिस्थिती आहे, यांचा आवाज हा उठवण्यासाठी आम्ही रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी आपल्या बलाचा दुरुपयोग करून वापर करून आम्हा शेतकऱ्यांना यामध्ये डांबून आणलं, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न प्रयत्न केला. जोपर्यंत माझ्या शेतकऱ्यांना बारा तास विद्युत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अशाच पद्धतीने म्हणजे मोर्चा करून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करणार.
नोव्हेंबर महिन्यापासून शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा म्हणून मिळावा म्हणून मी सातत्याने पाठपुरावा करत आहे, परंतु गांड गेंड्याचे कातडे घाललेले हे सरकार शेतकऱ्याप्रती कुठलीच अनुकूलता दाखवत नसून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं काम करत आहे. वारंवार त्यांना पाठपुरावा करूनसुद्धा आणि राज्याचे ऊर्जामंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा देऊ. सन्माननीय जयंतजी पाटील यांनी तो मुद्दा अधिवेशनामध्ये उपस्थित केला. त्यानंतर माननीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला की शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा मिळावा, परंतु हे गेंद्याचे कातडे घाललेले सरकार शेतकऱ्याप्रती अनुकूलता नाही, त्यांना ते फक्त उद्योगपत्यांना चोवीस तास विद्युत द्यायचे आहे आणि शेतकऱ्यावर अन्याय करत आहे आणि जगाचा पोशिंदा समजणाऱ्या या शेतकऱ्यावर अन्याय करून त्यांचे हाल करण्याचे काम या इथले सरकार करत आहे. आज त्यांचा धान गर्भामध्ये आलेला आहे आणि गर्भामध्ये आलेल्या धानाला पाणी खूप लागतो आणि ते आठ तासाच्या वरती फक्त आठ तासाच्या नावावरती फक्त सहा तास विद्युत पुरवठा देत आहेत आणि हजारो मेगावॅट विद्युत हे गुजरातला मोफतमध्ये देत आहेत. आमच्या या ठिकाणी लोड शेडिंग लावून शेत घरगुती लाईटवरती यांनी लोड शेडिंग लावली की आम्ही शेतकऱ्यांना बारा तास विद्युत देऊ आणि त्यांनी सहा दिवस फक्त तोंडाला पाना पोचण्यासारखे सहा दिवस विद्युत पुरवठा केलेला आहे. लेकिन इथले इथले लोकप्रतिनिधी हे का फक्त नावापुरते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना फक्त आपले धंदे करायचे आहेत आणि शेतकऱ्याच्या प्रश्नासोबत त्यांना काही घेणं देणं नाही. कुठलाच लोकप्रतिनिधी इथल्या शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा मिळावा म्हणून या मागणीला घेऊन कुठेच पाठपुरावा करत नाही, म्हणून शेतकऱ्यामध्ये आक्रोश आहे. म्हणून आम्ही आज ठिकाणी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केला. आमचा आवाज दाबण्याचं काम या प्रशासनाकडून केला जात आहे, तरी आम्ही घाबरणार नाही, पुढे असं आंदोलन करू. जर यांनी आता तीन चार दिवसामध्ये आमची मागणी पूर्ण केली नाही तर विद्युत ऑफिसवर आम्ही पुन्हा धडक मोर्चा काढून पुरा विद्युत ऑफिस फोडण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.